सस्नेह निमंत्रण. सप्रेम नमस्कार. कळविण्यात आनंद वाटतो की कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड आणि कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळ गौतमनगर यांच्या संयुक्त विद्यमाने माजी खासदार कर्मवीर शंकररावजी काळे साहेब यांचे तेरावे पुण्यस्मरण निमित्त कर्मवीर कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस उद्घाटन समारंभ शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी दहा वाजता. स्थळ गौतम पब्लिक स्कूल, गौतमनगर, कोळपेवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री अशोकरावजी शंकररावजी काळेसाहेब, माजी आमदार, ज्येष्ठ संचालक, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड. शुभ हस्ते नामदार माननीय श्री दत्तात्रय भरणे साहेब, कृषी मंत्री, महाराष्ट्र राज्य. या कार्यक्रमाची प्रमुख उपस्थिती आमदार माननीय श्री आशुतोष अशोकराव काळे साहेब, चेअरमन, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड. तरी कृपया या समारंभास आपण अवश्य उपस्थित राहावे ही नम्र विनंती. आपले नम्र कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळ. सस्नेह निमंत्रण.